सर, आज काय बैठक झाली, काय तुम्ही आवाहन केलं ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अनुषंगाने आज सकाळीच मान्य मुख्य सचिव महोदयांनी आणि माननीय सचिव महोदयांनी सविस्तर सूचना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आता बदल केलेले आहेत. यामध्ये आता ग्राम पातळीवरती ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात आलेली असून ग्रामसेवक त्याचे संयोजक राहणार आहे आणि अंगणवाडी सेविका त्याचे सचिव आहे. त्यामध्ये तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, रोजगार सेवक आणि ग्रामपंचायत ग्राम पातळीवरचे सर्व कर्मचारी त्या योजनेमध्ये आता या समितीमध्ये समाविष्ट असतील. आणि आपले ग्राम पातळीवरती काम करणारे आपले सरकार सेवा केंद्र, सेतू सुविधा केंद्र, त्यानंतर आपले बचत गटाच्या महिला गटांचे त्यांचे CRP, अशा पद्धतीच्या सर्वच लोकांना यामध्ये आता समाविष्ट करण्यात आलेलं असल्याने या सर्वांनी आपल्या गावातील सर्व महिलांचं सर्वेक्षण करून घेऊन सर्वांच्याकडून ऑफलाईन फॉर्म हा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. आता पोर्टलची सुविधा आपल्याकडे तात्काळ सुरू जरी झालेली नसली तरी ॲपच्या माध्यमातून OTPद्वारे आता सगळ्यांचं अपडेशनचं काम हे सुरू झालेलं आहे. तरी सर्व या ग्रामपातळीच्या समितीकडे सर्वांनी आपले ऑफलाईन फॉर्म गोळा करावे, त्या फॉर्मची एक यादी करून घेऊन ती ग्रामपातळीवरच्या चावडीवरती प्रसिद्ध करावी आणि त्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांचे आक्षेप येतील त्या आक्षेपाचं निराकरण करून घेऊन निराकरण करावं आणि मग ती संपूर्ण यादी जी निर्दोष झालेली यादी आहे ती यादी आपल्याला अपलोड आपल्याला करण्याच्यासाठी आपल्याला तयार करून ठेवावी लागेल. पोर्टलवरती अपडेट करताना आपलं माझी सर्व महिलांना विनंती राहील की आपण आपलं आधार जे काही आधार कार्ड आहे, आधार कार्डवर ज्याप्रमाणे आपलं नाव आहे त्याच पद्धतीने आपलं आपलं नाव या अर्जामध्ये भरण्याची व्यवस्था करण्यात यावी. त्याचप्रमाणे आपलं जे अकाउंट आपलं आधारला लिंक्ड आहे, कारण सर्व जे काही अमाऊंट आहे ते अमाऊंट डायरेक्टली त्यांच्या खात्यामध्ये गोळा होणार असल्यामुळं आधारवरती आधारचा क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि बँकेचं अकाउंट यामध्ये कुठल्याही पद्धतीची चूक होता कामा नये. त्यासाठी सर्वांनी आपलं महिला आधार कार्ड आणि मोबाईल नंबर आणि बँकेच्या अकाउंटचे डिटेल्स हे व्यवस्थितरित्या त्या फॉर्मवर भरावे, जेणेकरून आपला फॉर्म हा नंतर निधी आपल्या खात्यात गोळा करायला सोपं जाईल. सर्व लोकांनी हे फॉर्म भरत असताना आता नगरपालिका एरियात देखील वार्ड वाईज आपण या समिती आता नगरपालिका मुख्याधिकारी वार्ड वाईज समित्या गठीत करीत आहेत आणि वार्डावार्डामधून प्रत्येक वार्डातल्या सगळ्या महिलांना जे काही पात्र लाभार्थी याच्यामध्ये असतील त्या सर्व महिलांनी आपले ऑफलाईन फॉर्म हे नगरपालिकेच्या वार्डच्या जी काही समिती गठीत केलेली आहे मुख्याधिकारी त्यांच्याकडे गोळा करावे आणि त्याचं ऑनलाईन करण्याचं काम नंतर सबसिक्वेंटली पुढच्या काळामध्ये पोर्टल सुरू झाल्यानंतर त्यांचं करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने जी काही महत्त्वाची काळजी जी घ्यायची आहे ती एकच घ्यायची की आपलं आधार कार्ड, आधार कार्डवरचं नाव, आपलं रेशन कार्ड आणि आपलं मोबाईल आणि आपलं बँकेच्या अकाउंटचे डिटेल्स हे आपले बरोबर पात्र असले पाहिजे. आणि कोणत्याही महिलेला, कोणत्याही कुटुंबियाच्या मधल्या कोणत्याही महिलेला 1500 रुपयापेक्षा जास्त जर आपल्या वेगळ्या योजनेमधून दरमहा आपल्याकडे निधी जात असेल तर त्या महिलांना याच्यामध्ये पात्रता मिळणार नाही. त्यामुळे त्यांनी कोणत्याही प्रकारचे अर्ज करण्याचं कुठलंही कारण नाही, कारण ते आपोआपच ते सगळे अर्ज हे रिजेक्ट होतील. या सर्व अर्जाची छाननी ही जी आहे ती छाननीचं काम हे नंतर आपल्याकडे वार्डवाईज जेव्हा अर्ज येतील किंवा ग्रामपातळीवरती जेवढे सर्वांचे अर्ज येतील त्या अर्जाची तपासणीचं काम करून घेऊनच या सगळ्या लोकांना आपल्याला तहसीलदारांच्या लेवलवरच्या बालविकास अधिकाऱ्यांच्या लेवलवरती असलेल्या समितीमध्ये त्याची मान्यता ही होणार असल्यानं माझी सर्व जिल्ह्यातील सर्व महिलांना विनंती आहे की आपण या योजनेमधला जे काही पात्र लाभार्थी असतील त्या निश्चित पात्र असलेल्या लाभार्थ्यांनी आपला अर्ज तात्काळ आपल्या या समितीकडे सादर करावा.